नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजत आहे. आज एकोणवीस ऑगस्ट. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पहाटेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एकोणवीस ऑगस्ट मध्यरात्रीपर्यंत एकोणवीस ऑगस्ट मध्यरात्रीनंतर वीस ऑगस्ट पहाटेपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये आता लगेच पावसाचा अंदाज आहे, कोणत्या ठिकाणी मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत जोर वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस चालू असेल. काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेले असेल, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी देखील या भागांमध्ये लागली असेल. त्यामध्ये पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाची या परिसरामध्ये शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी आणि आसपासच्या परिसरामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सावंतवाडीपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोर जो आहे तो सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये पंढरपूर, इंदापूर, बारामती आसपासच्या भागामध्ये मध्यम, तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सांगोले, पिलीव या परिसरामध्ये देखील मध्यम, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. चदाचाना, जत या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागातील दौंड आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो, अहिल्यानगरच्या दक्षिण भागापासून तर इकडे सोलापूरपर्यंत पुणेच्या पूर्व भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या कोल्हापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला, त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पाव हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता, बहुतांश भागामध्ये जोर कमी राहील. अमरावती भागामध्ये आता संध्याकाळी अमरावती, अकोला तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. अकोल्याच्या एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. कारंजामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. यवतमाळच्या काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी. अमरावतीच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभागातील वर्ध्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार, तसेच पांढरकवडा आसपासचा परिसर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस. हा जो पट्टा आहे वर्ध्यापासून तर पांढरकावडापर्यंत या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज.
मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर काही भागातील जरी ओसरणार असला, जरी कमी होणार असला तरी पण मध्यरात्रीनंतर पुन्हा पाऊस काही परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये कर्नाटकच्या बाँड्रीलगतचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत काही भागामध्ये पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये सकाळपासून पहाटेपासून पावसाला सुरुवात होईल. सकाळी देखील पावसाचा जोर या परिसरामध्ये राहणार आहे. त्यामध्ये मुंबईपासून संपूर्ण कोकण विभाग, मुंबईपासून तर इकडं सावंतवाडीपर्यंत या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये पा सकाळपर्यंत पाऊस आपल्याला काही ठिकाणी वाढलेला बघायला मिळेल. सकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत हा जो पट्टा आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा पश्चिम परिसर, सातारा या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील मित्रांनो दुपारपर्यंत हळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाला वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील. काही काही ठिकाणी सकाळी सकाळी या मराठवाड्यात पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारपर्यंत पुणे भागातील पावसाचा जोर जरी कमी होणार असला तरी पण कोकण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील. इतरत्र बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बनेल. संध्याकाळपर्यंत पुन्हा जोर वाढणार आहे. कोकण किनारपट्टीलगत कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होणार असल्यामुळे कोकण किनारपट्टी आणि कोकण किनारपट्टीलगतचा भाग जसे की नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर सकाळच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. धन्यवाद.